नेमका आरोप आहे काय? जयकुमार रावळांनी कुठली जमीन लाटलेली, कशा पद्धतीने, काय प्रकरण काय?
ज्या कंपनीचे जयकुमार रावल हे भागीदार आहेत, 3086 त्यांच्या मालकी शेअर आहे. त्या Jaykumar agro industries private limited या कंपनीने खाजगी मार्केट करण्याकरता निंबू तालुका सिंदखेडा येथील 11 सर्वे नंबर 11 क्षेत्र 10 एकर 19 गुंठे हे अस्तित्वात नसलेल्या महिलेकडल्या नावाने बोगस महिला उभी करून यांनी हे खरेदी केले आहे. याबद्दल ज्यांनी ही बोगस खरेदी केली त्यांच्या विरुद्ध शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 103/12 हा गेल्या 13 वर्षापासून दाखल झाला आहे. अजूनही त्या गुन्ह्याचा पूर्ण तपास झालेला नाही. काय आता एका मनशाने अशा बोगस महिला उभे करून खरेदी करून घेणं आपल्या कंपनीच्या हितासाठी हे अत्यंत नैतिक कृत्य आहे असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे. काय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून प्रतिभाताई पाटील यांची जमीन जाते, त्यानंतर दौंडाच्या शहरामध्ये मध्यभागी असलेली सिंधी कॉलनीच्या समोर जवळची 4.5 एकर जमीन लाटणे आणि आता ही 10 एकर 19 जमीनची जमीन बोगस महिला उभी करून खरेदी करणे, काय या भूमाफिया नाही म्हणायचं काय म्हणायचं? आणि असे माफिया या मंत्रिमंडळामध्ये भरलेले आहेत. ठीक आहे.
आणि